चार वर्षीय जजा अयातने केले कुराणचे पठण. बडनेरा शहरातील जुनी वस्ती येथील रहिवासी शहजाद खान यांची चार वर्षीय जजा अयात या लहानशा मुलीने कुराण शरीफमधील काही अयातचे पठण केले आहे. अमरावती जिल्ह्यातील बडनेरा शहरातील जुनी वस्ती येथील जामा मस्जिद येथील मदरशात कुराण शरीफचे शिक्षण देण्याकरता मौलवी हाफिज वहीद साहब आहे. शांतीचे संदेश देणारे मुस्लिम धर्मातील धार्मिक ग्रंथ कुराण शरीफचे पठण करणे हे प्रत्येक मुस्लिम बांधवाचे कर्तव्य आहे. कुराण शरीफ अरबी भाषेत असल्याने भाषांतर करण्यासाठी आलिम हाफिज असे पदवी प्राप्त मौलाना असते. बडनेरा येथील जामा मस्जिदचे हाफिज वहीद साहब यांच्या मेहनतीने लहान लहान मुले मुली कुराण शरीफचे पठण करत आहे. जजा अयात शहजाद खान या चार वर्षीय मुलीने कुर-, कुराण शरीफमधील काही अयात अरबी भाषेत पठण केल्याने आई वडील व नातेवाईक यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे व परिसरातील नागरिक कौतुक करीत आहे.